साधारणतः सत्तारूढ पार्टीचा अध्यक्ष नेहमीच maharashtraच्या vidhansabheमध्ये राहिलेला आहे आणि अठरावे अध्यक्ष म्हणून आपण आता विराजमान झालाय. तसं बघायला गेलं तर देवेंद्रजी, आपण थोडंसं भाग्यवान आहात की विदर्भाला खडसे साहेब, मी आपल्या मताशी सहमत आहे, ते पूर्णच भाग्यवान आहेत. अगदी पंढरपूरमध्ये आपण मळमळ व्यक्त केली तरी सुद्धा, आणि सुधीर भाऊ, आपण आमदारांची जमवाजमव केल्यावर सुद्धा गडकरी साहेबांना सुद्धा ते भारी ठरले, त्यामुळे ते पूर्ण भाग्यवान आहेत. आता तुम्हा तिघांचा ओळीने उल्लेख केल्यानंतर आमच्या तावडे साहेबांना असं वाटायला नको की माझ्यावर अन्याय केला. तावडे साहेब, तुम्ही सुद्धा भाग्यवान आहे. किमान गृहमंत्री राहिलं, गृहमंत्र्याचं दालन तरी आपल्याला मिळालं. हा अध्यक्ष महोदय, चांगली गोष्ट आहे, मी त्यांचं अभिनंदन करतोय, चांगल्या हेतूने बोलतोय मी.
अभिनंदनाचा ठराव अध्यक्षावर आहे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडेच येणार आहे, पण हे सगळे कर्तृत्ववान असल्यामुळेच आपली बिनविरोध निवड झालेली आहे. अध्यक्ष, फार कमी वेळामध्ये फार हुशार राजकारणी ही प्रतिमा तुम्ही निर्माण केलेली आम्हाला मान्य करावी लागेल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अनेक वेळा होणाऱ्या मुख्यमंत्र्याला, होणाऱ्या सरकारला अनेकाचा पाठिंबा मागत जावं लागतं, पण इथं आम्ही सगळेजण पाठिंबा मागे घेऊन त्याच्या लागलोय अध्यक्ष महोदय. आणि देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अध्यक्ष महोदय पाठिंबा कोणाचा घ्यायचा हा जर मोठा प्रश्न कोणासमोर पहिल्यांदा निर्माण झाला असेल तर तो आपल्यासमोर निर्माण झालाय. पाठिंबा मागायचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अध्यक्ष महोदय, पण पाठिंबा कोणाचा घ्यायचा, ठीक आहे, त्यातनंही आपण योग्य निर्णय घ्याल, आतापर्यंत योग्य निर्णय घेताय असं सिद्ध झालंय.
अध्यक्ष महोदय, आपण केलेल्या सूचनेप्रमाणे मी मूळ विषयावर येतो. अध्यक्ष महोदय, ह्या सभागृहातला एकंदरीत आपला कालावधी बघितला तर त्या बाजूपेक्षा या बाजूलाच आपण अधिक वेळ व्यतीत केलेला आहे, आपला अधिक कालावधी गेलेला आहे. त्यामुळे आपलं अधिकचं लक्ष थोडंसं या बाजूवर असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमच्या या मित्रांना त्यांनी न्याय नाही दिला, पण डायसवरनं अध्यक्ष महोदय आपण तरी न्याय दिला पाहिजे अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. म्हणजे तुम्हालाही आणि आम्हालाही, आम्ही आपल्याला लागू नाही. ते जसं तुम्ही गुलदस्त्यात ठेवलंय तशी आमची भूमिका सुद्धा विश्लेषकांना वेड लावणारीच आहे. अध्यक्ष महोदय, एकंदरीत आजपर्यंतची आपली कारकीर्द बघितली तर अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून एका यशस्वी शेतकऱ्यापासून एका चांगल्या लोकप्रतिनिधीची भूमिका आपण पार पाडलेली आहे. काही काळ आपण मंत्री म्हणून सुद्धा काम केलं, पण या बाबतीत माझी इतकीच विनंती अध्यक्ष महोदय, आपण मंत्री असताना आम्ही आपल्याला खूप सतावलं होतं, त्यातल्या काही आठवणी आपण मनामध्ये ठेवू नका. तेवढं मात्र आपण उच्च परंपरेसाठी मोठ्या मनाने विसरून जा. पण या बाजूने अध्यक्ष महोदय आपण असताना अतिशय पोटतिडकीने मांडलेले शेतकऱ्यांच्या बद्दलचे प्रश्न, कष्टकऱ्यांच्या बद्दलचे प्रश्न, उपेक्षित घटकाबद्दलचे प्रश्न हे अजूनही आमच्या स्मरणामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, त्या खुर्चीला न्याय देताना maharashtra तल्या बारा कोटी जनतेला आपण न्याय द्याल अशा अपेक्षा तर मी व्यक्त करतोच. आता एकनाथ शिंदे यांची विरोधी पक्ष नेते पदावर निवड झालेली आहे. एका एकनाथरावांच्या नंतर दुसरे एकनाथराव येत आहेत अध्यक्ष महोदय. आता या पुढच्या काळामध्ये एकनाथ हे नाव विरोधी पक्ष नेत्या पदासाठी आवश्यक आहे का, असंही होऊ शकेल अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेता हा भावी मुख्यमंत्री मानला जातो. तर खडसे साहेब त्या बाजूला उभा राहून सुद्धा आपण अनेक वेळा सांगितलं होतं आमचं सरकार येणार आहे. विरोधी पक्ष नेता हा भावी मुख्यमंत्री असतो हे लोकशाहीत सगळीकडे मानलं जातं अध्यक्ष महोदय. पण खडसे साहेब, आपल्याला किमान दोन नंबरची खुर्ची मिळालेली आहे. मी सुद्धा त्या खुर्चीवर चार वर्षे बसलोय. होय अध्यक्ष महोदय, मी एकच सांगतो, लोकशाहीत जे मंत्री आता झालेत त्यांना मी अगदी अनुभवाचे बोल सांगतो, एकच नंबर खऱ्या अर्थाने असतो, बाकी दोन तीन चार पाच याला काही अर्थ नसतो अध्यक्ष महोदय.
मधून मधून
अध्यक्ष महोदय, मी खरं तेच बोलतोय अध्यक्ष महोदय.
मधून मधून विरोधी पक्ष नेत्याच्या बद्दल बोलत जा.
आणि जर जर अध्यक्ष महोदय बाकीच्या नंबरना सुद्धा महत्व असतं तर अध्यक्ष महोदय या बाजूला आम्ही आलोच नसतो. पण खडसे साहेब, तुमच्या पक्षाने तुमचा मान राखलाय, हे मान्यच करावं लागलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, खडसे साहेबांच्या अनुभवाचा आता बहुजन समाज वगैरे आपल्या तोंडून ते यायला नको होतं अध्यक्ष महोदय. ते माझ्यासारख्याच्या तोंडून आलं असतं तर अध्यक्ष महोदय मीडियाने फू फोडून काढलं असतं. पण तुम्ही भाग्यवान आहे, मीडिया आज तरी तुमच्या बाजूला आहे. कधी काळी तो माझ्याही बाजूला होता, खूप डोक्यावर घेत होते अध्यक्ष महोदय. खोकला आल्याची बातमी सुद्धा होत होती अध्यक्ष महोदय. पण आज आहे आपल्याला प्रोटेक्शन. एवढा देव दुर्लभ शपथविधी अध्यक्ष महोदय जर आमच्यासारख्यानी केला असता अध्यक्ष महोदय, आमच्यासारख्यानी शपथविधी असा वानखेडे स्टेडियमवर जर केला असता अध्यक्ष महोदय, तर आम्हाला अरबी समुद्रात नेऊन मीडियानेच बुडवला असता अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज मला सुद्धा असं वाटत होतं आपल्यासारखा सिनियर माणूस, ज्येष्ठ माणूस विधानसभेचा अध्यक्ष झाल्यानंतर मुख्यमंत्र्याचं जर वानखेडे स्टेडियमवर होत असेल तर आपला किमान आझाद मैदानामध्ये अध्यक्ष महोदय आपली निवड.
विरोधी पक्षनेत्याचा अभिनंदनाचा ठराव आहे.
एकनाथ शिंदे साहेब, त्या दोघांना थोडंसं स्पेशल बेनिफिट आहे. आता त्यांचा आझाद मैदानात मी काय असं म्हणणार नाही तुमचा शिवाजी पार्कवर कोण करणार आपला, त्यांना थोडंसं वेगळी सवलत आहे. पण खडसे साहेब, तुमच्या पक्षाने तुमच्या अनुभवाचा वगैरे सगळा सन्मान केला, तुम्हाला खूप मोठा बहुमान दिला कार्तिकी एकादशीची पूजा करण्याचा. हा तुमच्या आजपर्यंतच्या सेवेचा बहुमान आहे अध्यक्ष महोदय. तो खूप मोठी संधी आहे, तुम्हाला कळणार नाही, ते वारकरी असल्यामुळे त्यांना ते माहित आहे त्याचं महत्व. मुख्यमंत्री पदापेक्षा सुद्धा अध्यक्ष महोदय कार्तिकी एकादशीची पूजा करणं हा बहुमान खूप मोठा आपल्याला तो मिळाला आहे अध्यक्ष महोदय. ठीक आहे अध्यक्ष महोदय, विषय सोडून जायला नको. एकनाथ शिंदे साहेब, आपण आणि आपल्या पक्षाची भूमिका बघितली तर दोन गोष्टी सांगितल्या गेल्या. एक तर दुसरं कोणी विरोधी पक्ष नेते पदावर दावा करत असेल तर हेही पद जायला नको आणि आमच्या वाटाघाटी चालू राहतील.
आज महाराष्ट्रातल्या जनतेची कुणी कसं राज्य करावं यापेक्षा सुद्धा एकदा स्पष्टीकरण येऊन देत सगळ्या पक्षांचं, हीच प्रामुख्याने इच्छा आहे. आता विरोधी पक्ष नेते पदावर बसल्यावर सुद्धा, हे तुमच्यासाठी सुद्धा आहे, पुन्हा आणि तिकडे वाटाघाटी सुरू राहणार असतील तर अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेता प्रभावीपणाने काम करू शकेल का? विरोधी पक्ष नेतेपदाच्या खुर्चीला न्याय दिला जाऊ शकेल का? म्हणून आज आभाराला उत्तर देताना, आज जो सत्कार आम्ही करतोय, आज जो अभिनंदनाचा प्रस्ताव मांडतोय, याला उत्तर देताना अगदी शिवसेनेच्या बाण्यामध्ये आता वाटाघाटीचे दरवाजे पूर्णपणे बंद आहेत, परतीचे दोर कापलेले आहेत. अगदी इतिहासाला साजेशा पद्धतीने जर आपलं उत्तर आलं तर राज्याला खरा विरोधी पक्ष नेता मिळाला असा त्याचा अर्थ होईल. अन्यथा अध्यक्ष महोदय, खर तर आज बहुमत आपण मोजलं असतं तरी सुद्धा मान्य केलं असतं आणि ते मान्य झालं असतं अध्यक्ष महोदय, पण थोडस या बाजूनी सुद्धा पोलची मागणी करायला विलंब झाला अध्यक्ष महोदय. माझं ऐकत नाही.
आबा बोला, आबा बोला.